नमस्कार, प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये जबरदस्त असा ट्विस्ट येणार आहे. तर आपण बघितलं इथे मुक्ता आता सागरबरोबर बोलत नसते. सागर खूप वेळा वारंवार तिची माफी मागत असतो, पण मुक्ता काही त्याला माफ करत नसते. सागर तिला सांगण्याचा प्रयत्न करतो की आदित्यला बरं वाटावं म्हणून मी हे सगळं खोटं बोललो होतो, माझं खरोखर तुमच्यावरती प्रेम आहे, तुम्ही मला मनापासून आवडता, मी तुमचं खूप जास्त आदर करतो, असं सागर तिला वारंवार सांगत असतो. पण मुक्ता आता त्याच्या बोलण्यावरती अजिबातच विश्वास ठेवत नसते. ती त्याची पूर्ण काळजी घेत असते, फक्त त्याच्यावरती विश्वास ठेवत नसते, त्याच्याबरोबर बोलत नसते आणि या गोष्टीचं सागरला वाईट वाटत असतं. पण त्यानंतर आता सागरला कामानिमित्त दिल्लीला जावं लागतं आणि तो 2-3 दिवस दिल्लीला जाणार असतो. तेव्हा तो मुक्ताला सांगून जातो की सईची घरातल्यांची तर तुम्ही काळजी घेताच, पण स्वतःची सुद्धा काळजी घ्या. तेव्हा इथे आता जेव्हा सागर 2-3 दिवसांसाठी दिल्लीला गेलेला आहे त्याच्या मीटिंगसाठी, आता कार्तिक त्या संधीचा फायदा उचलायचं ठरवतो. तो सतत मुक्ताचा हात पकडणं, तिला मुद्दामून धक्का मारणं, तिच्या बाजूला जाऊन उभं राहणं, तिच्या खांद्यावरती हात ठेवणं हे सततचं त्याचं चालू असतं. तरीसुद्धा मुक्ता त्याच्याकडे दुर्लक्ष करत असते. पण एकदा आता मुक्ता रूममध्ये उभी असताना कार्तिक येऊन तिला मागून मिठी मारतो आणि तो खोटं बोलतो की मला असं वाटलं की इथे स्वाती आहे आणि तेव्हा मुक्ता त्याच्या जोरदार कानाखाली मारते आणि स्वातीला आणि इंद्राला नावसुद्धा सांगते. तरीसुद्धा स्वाती इंद्रा तिच्यावरती विश्वास ठेवायला तयार नसतात आणि एके दिवशी पुन्हा तो सगळ्यांना सिनेमा बघायला घराच्या बाहेर काढतो आणि त्यानंतर तो मुक्तावरती अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न करतो आणि तेव्हा आता मुक्ता घर सोडून बाहेर पळून जाते. त्यानंतर इथे आता सागरला याबद्दल काहीच माहिती नसतं, पण जेव्हा 2 दिवसानंतर सागर परत येतो तेव्हा सागरला ही सत्य घटना कळते आणि तेव्हा सागर जोरदार कार्तिकच्या कानाखाली मारतो आणि त्याला वाटेल तसं बोलून त्याचा अपमान करून कार्तिकला मार मार मारून घराबाहेर काढतो आणि जेलमध्ये सुद्धा टाकतो, त्याच्या विरोधात पोलीस कंप्लेंट करतो. तर आता इथे सागरने कार्तिकला मारल्यानंतर पोलिसांच्या ताब्यात दिल्यानंतर मुक्ताच्या मनामध्ये पुन्हा त्याने घर केलेलं असतं. पण त्यामध्ये जेव्हा सागर 2-3 दिवसांसाठी दिल्लीला जातो मीटिंगसाठी, तेव्हा मुक्ताला कार्तिक कशा पद्धतीने त्रास देतो ते आता आपण सविस्तरपणे बघूया. आणि त्या 2-3 दिवसामध्ये मुक्ताला सागरच्या प्रेमाची सुद्धा जाणीव झालेली असते, ती कशी ते आपण आता सविस्तरपणे इथे बघूया. तर इथे सागर मुक्ताची वारंवार माफी मागत असतो, पण मुक्ता काही सागरला माफ करायला तयार नसते. तेव्हा आता सागर इथे मुक्ताला म्हणत असतो, तुम्ही माझी काळजी घेताय पण तुम्ही माझं ऐकत नाही आहात, मी मनापासून तुमची माफी मागतोय ना, आपण नव्याने सुरुवात करूया, फ्रेंडशिपपासून सुरुवात करूया. तेव्हा मुक्ता म्हणते, आता मी कुणावरही विश्वास ठेवू शकत नाही, तेव्हा सागर म्हणतो, प्लीज माझ्यावरती विश्वास ठेवा, मी जे काही बोललो आदित्यला ते मनापासून नव्हतं. त्याने बघितलं होतं तुम्हाला प्रपोज करताना आणि तो म्हणत होता की माझं त्याच्यावरती प्रेम नाही आहे. मला आणि आदित्यला एकत्र आणण्यासाठी तुम्ही किती प्रयत्न करत होता तुम्हाला माहिती आहे ना. आणि तो माझ्याजवळसुद्धा आला होता, पण मी जेव्हा तुम्हाला प्रपोज केलं त्यानंतर त्याच्या मनामध्ये भयानक राग निर्माण झाला होता आणि म्हणूनच मी त्याला खोटं बोललो की माझं तुमच्यावरती प्रेम नाही आहे, पण खरोखर मनापासून मी तुमच्यावरती प्रेम करतो आणि आता मी मनापासून तुमची माफीसुद्धा मागतोय. तेव्हा इथे सागर म्हणतो की आता मला 2 दिवसासाठी दिल्लीला जायचं आहे, माझं महत्त्वाचं काम आहे तिथे, तेव्हा मला यायला उशीर झाला तर तुम्ही काळजी करू नका. सईची काळजी घेता, घरातल्यांची सुद्धा घेता, आता स्वतःची सुद्धा काळजी घ्या असं सागर म्हणतो. आणि आता सागर सकाळी उठून दिल्लीला जातो. तेव्हा सागर आता सकाळ सकाळ दिल्लीला गेल्यानंतर मुक्ता त्याला खूप जास्त मिस करत असते, कारण काही दिवसांमध्ये जेव्हापासून मुक्ता त्याच्यावरती रागवलेली असते, सागर वारंवार मुक्ताची माफी मागत असतो, तिच्यासाठी वाटेल ते करायला तयार असतो, आपल्या प्रेमाची सातत्याने तिला जाणीवसुद्धा करून देत असतो. पण मुक्ता खूपच जास्त रागवलेली असते, त्यामुळे ती त्याला लवकर माफ करत नाही. पण इथे सागर गेल्यानंतर त्याला आता मुक्ता खूपच जास्त मिस करत असते. सागरच्या प्रेमाची जाणीव पुन्हा एकदा तिला झालेली असते. त्यानंतर इथे सागर गेल्यानंतर कार्तिक आता त्या संधीचा फायदा उचलत असतो. तो वारंवार मुक्ताचा हात पकडणं, तिला धक्का देणं, तिच्या शेजारी जाऊन उभं राहणं हे त्याचं काम चालू होतं. त्याचं हे वागणं मुक्ताला अजिबात आवडत नसतं, तरीसुद्धा ती एकदा त्याला समजावून सांगते की माझा हात पकडत जाऊ नका, मला बोलताना हात पकडलेलं अजिबातच आवडत नाही. तेव्हा इथे कार्तिक आता त्याच्यावरती बोलणं हे टाळत असतो, पण मुक्ताला अजिबात ते आवडत नसतं. जेव्हा मुक्ता आपल्या रूममध्ये उभी असते तेव्हा कार्तिक मागून येतो आणि मुक्ताला मिठी मारतो. तेव्हा मुक्ता जोरदार कार्तिकच्या कानाखाली मारते आणि त्याला म्हणते, तुम्हाला कळत नाही आहे का मी इथे उभी आहे ते, हे काय केलं तुम्ही? तेव्हा कार्तिक म्हणतो, सॉरी हां, मला असं वाटलं की इथे स्वाती उभी आहे. तेव्हा मुक्ता म्हणते की स्वातीताई त्यांच्या रूममध्ये आहेत, माझ्या रूममध्ये कशाला असतील त्या? आणि हे बघा सागर इथे नाही आहे, तुम्ही माझ्या रूममध्ये सुद्धा येत जाऊ नका, मला ते अजिबात आवडत नाही. तेव्हा इथे कार्तिक म्हणत असतो, तुमचा काहीतरी गैरसमज झाला आहे, मला असं वाटलं खरंच इथे स्वाती आहे. तेव्हा मुक्ता म्हणत असते, मला माहिती आहे तुम्ही काय करण्याचा प्रयत्न करताय, पण मी आत्ता सांगते माझ्याबरोबर नीट बोलायचं आणि डिस्टन्स मेंटेन करून राहायचं, कळलं तुम्हाला? मी तुमचा आदर करते, तुम्हाला मान देते, याचा अर्थ असा नाही की तुम्ही माझ्याबरोबर मिसबिहेव कराल. तेव्हा इथे कार्तिक आता उलटसुलट उत्तरं देत असतो. तेव्हा मुक्ताला खूप जास्त राग येतो. तेव्हा मुक्ता जाते आणि स्वातीला आणि इंद्राला म्हणते की आत्ता तुम्ही काय झालं ते बघितलं, कार्तिक जिजू मागून आले आणि त्यांनी मला मिठी मारली आणि त्यांना मी जाब विचारला तर ते म्हणाले की स्वातीताई तिथे आहेत असं त्यांना वाटलं. स्वातीताईंमध्ये आणि माझ्यामध्ये काहीच फरक नाही का कळला त्यांना? हे काय वागणं आहे त्यांचं, त्यांना आत्ता समजावून सांगा. तेव्हा स्वाती म्हणते, अगं मुक्ता काय बोलतेस तू, मी मगाशी कपडे ठेवायला तुझ्या रूममध्ये गेले होते तेव्हा त्यांचा गैरसमज झाला असेल. तेव्हा मुक्ता म्हणते, पण स्वातीताई तुमची साडी बघा, माझी साडी बघा, आपल्या दोघींमध्ये राहण्यामध्ये सुद्धा किती फरक आहे, तो जिजूंना कळत नाही का? तुम्ही त्यांना सांगा, अशी चूक पुन्हा व्हायला नको आहे.
तेव्हा मुक्ता आता त्याच्यावरती आरोप करते. तेव्हा इंद्राला खूपच जास्त राग येतो. माझ्या जावयावरती काही घाणेरडे आरोप करू नकोस असं सुद्धा इंद्रा म्हणते आणि मुक्ताला गप्प करते. त्यावेळेला मुक्ता सागरला खूप जास्त मिस करते. ती सागरला फोनसुद्धा करते आणि विचारते की तुम्ही कसे आहात, तुम्ही जेवलात का? तेव्हा सागर म्हणतो की तुमचा आवाज का असा येतोय, सगळं काही ठीक तर आहे ना? तेव्हा मुक्ता खूप जास्त रडलेली असते, त्यामुळे सागरला आवाज तिचा वेगळा जातो. तेव्हा मुक्ता म्हणते मी सहजच फोन केलाय, तुम्ही जेवलात का, मीटिंग झाली का, असं आपली ती विचारपूस करत असते. त्यानंतर इथे आता सागर येणार असतो. त्याआधी आदल्या रात्री कार्तिकने प्लॅन केलेला असतो, सगळ्यांसाठी सिनेमाचे तिकीट आणलेले असतात आणि तो सगळ्यांना सिनेमाला पाठवतो आणि स्वतः मात्र घरामध्ये राहतो. तो स्वातीला सांगतो की माझी महत्त्वाची मीटिंग आहे, मला येता येणार नाही आणि मुद्दामून तो घरामध्येच थांबलेला असतो. कुणाला त्याबद्दल काहीच माहिती नसतं. आता सगळेजण मीटिंगला जातात आणि तेव्हा मुक्ता आता घरी येते, बघते तर घरामध्ये कुणीच नसतं. अंधारामध्ये कार्तिक उभा राहिलेला असतो. तेव्हा मुक्ता म्हणते घरातले सगळेजण कुठे गेलेत आणि अंधार का केलायत तुम्ही? तेव्हा इथे कार्तिक म्हणतो सगळेजण सिनेमाला गेलेत, घरात कुणीच नाही आहे. तेव्हा मुक्ता म्हणते मग तुम्ही का नाही गेलात, मुद्दामून थांबलायत का घरामध्ये? तेव्हा इथे आता मुक्ता आपल्या रूममध्ये जात असताना कार्तिक तिचा हात पकडतो आणि तिच्यावरती जबरदस्ती करण्याचा प्रयत्न करतो. तेव्हा मुक्ता कसाबसा कार्तिकला धक्का देते आणि तिथून पळ काढते. तेव्हा तिथून ती पळून गेल्यानंतर ती आपल्या घरी जाते. तेव्हा सुद्धा कार्तिक तिला खूप फसवण्याचा प्रयत्न करतो. अक्षरशः तिला पोलीस स्टेशनमध्ये सुद्धा जावं लागतं. तेव्हा इथे कार्तिकने आता खूपच जास्त इथे घाणेरडं कारस्थान रचलेलं असतं मुक्ताला फसवण्यासाठी. तेव्हा इथे सागर आता येतो आणि त्याला सगळी हकीकत कळते. तेव्हा सागरला खूप जास्त राग येतो. तेव्हा इंद्रा आणि स्वाती इथे मुक्तावरतीच तिच्या चारित्र्यावरती शिंतोडे उडवत असतात, तिलाच वाटेल तसं बोलत असतात, तिच्यावरती आरोप करत असतात आणि कार्तिकने काहीच नाही केले असं सुद्धा बोलत असतात. तेव्हा सागर म्हणतो हे सगळं काय आहे, मी 2 दिवस काय गेलो, हे सगळं काय चाललंय आपल्या घरामध्ये, मुक्ता हे सगळं काय आहे? तेव्हा मुक्ता म्हणत असते तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवा, मी जे सांगते ते सगळं खरं आहे, कार्तिकने माझ्यावरती जबरदस्ती करण्याचा प्रयत्न केला. तेव्हा इथे सागरला खूप मोठा धक्का बसतो. तो म्हणतो काय बोलतेस तू हे? सगळेजण आता मुक्तालाच बोलत असतात. सागरला कळत नसतं की आता कुणाच्या बोलण्यावरती विश्वास ठेवू. तेव्हा इथे सागर मुक्ताला विचारतो की मला खरं खरं सांगा नक्की काय घडलं होतं या 2 दिवसामध्ये. तेव्हा मुक्ता आता सागरला जे काही घडलं होतं ते सगळं सांगते. कार्तिकच्या वागण्याबद्दल ती सगळं त्याच्याशी बोलते. तेव्हा इथे सागर मुक्ताच्या बोलण्यावरती विश्वास ठेवतो आणि कार्तिकला जाऊन जाब विचारतो. तेव्हा कार्तिकला आता काय बोलावं काही कळत नाही, तो खोटं बोलत असतो. तेव्हा सागर आता कार्तिकला मार मार मारतो आणि घराच्या बाहेर हकलून देतो आणि त्याचबरोबर त्याच्यावरती पोलीस कंप्लेंट करतो. अशा पद्धतीने कार्तिकच्या चुकीच्या वागण्याची शिक्षा सागरने त्याला दिलेली असते. त्याला मार मार मारून त्याला जेलचा रस्ता दाखवलेला असतो आणि मुक्ताची बाजू घेतलेली असते.